महत्वाचा आहे. प्रत्येक मोठ्या निर्णयाआधी स्वतःला विचारायला हवा.
हो, आणि हा काही नेगेटिव्ह विचार नाहीये.
नाही नाही.
ही तर प्रॅक्टिकल गोष्ट आहे, दूरदृष्टी आहे.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली की नाकापेक्षा मोती जड होणे ही म्हण आपल्याला अधिक सजगपणे निवड करायला शिकवते.
हम्म.
फक्त वरवरच्या आकर्षणाला बळी न पडता कोणत्याही गोष्टीचे किंवा निर्णयाचे दूरगामी परिणाम आणि त्यासाठी मोजावी लागणारी किंमत.
हां, याचा विचार करणं किती महत्वाचं आहे हे अधोरेखित होतं.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात की आपल्या सध्याच्या आयुष्यात अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या एकेकाळी आपल्याला मोतासारख्या वाटल्या होत्या, खूप आकर्षक, पण आता न कळतपणे त्या आपल्यासाठी जड झाल्या आहेत, ओझं बनल्या आहेत.
ओके. अच्छा. हं. हं. खरंय, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, कदाचित यावर शांतपणे विचार करायला हरकत नाही.